नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, संपूर्ण ठाकरे कुटुंबीय हे गुजरातमधल्या Jamnagar इथे आपल्याला अंबानींच्या लग्न सोहळ्यामध्ये दिसून आले. मुकेश अंबानी यांचे पुत्र Ananat Ambani यांच्या लग्नाच्या निमित्ताने संपूर्ण ठाकरे कुटुंबीय तिथे गेलेलं आहे आणि त्यानंतर याविषयी चर्चा सुरू झाली. मुळातच या लग्नासाठी अनेक देशभरातून अनेक सेलिब्रिटी जे आहेत ते गेलेले आहेत, अनेक राजकारणीसुद्धा तिथे जात आहेत. तर त्यामुळे उद्धव ठाकरे किंवा ठाकरे कुटुंबियांनी तिकडे जाणं यात काहीच वेगळं नाही किंवा काही चुकीचं नाही, त्यात वावगंही काही नाही, ते जाऊ शकतात. पण मुद्दा हा आहे की ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे दोघंही आमदार आहेत, त्यावेळेला त्यांनी अधिवेशनामध्ये उपस्थित राहणं आवश्यक आहे. कारण इतर वेळेला ते महाराष्ट्रामध्ये कसे गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि महाराष्ट्र कसा रसातळाला चाललेला आहे, महाराष्ट्रामधली लोकशाही कशी नष्ट झालेली आहे याविषयी सांगत असतात. तर त्यामुळे महाराष्ट्रातला हे जे सगळे प्रश्न आहेत किंवा समस्यांनी जखडलेलं आहे, तर त्या महाराष्ट्राला सोडवण्यासाठी या सगळ्या समस्यातून आणि त्यावर तोडगे काढण्यासाठी त्यांनी या सभागृहामध्ये उपस्थित राहणं आवश्यक होतं. पण ते न राहता ते लग्न सोहळ्याला तिथे गेलेले दिसून आले. आता या संदर्भात भाजपाचे नेते Atul bhatkhalkar यांनी महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला की अधिवेशनाला तर तुम्ही उपस्थित राहत नाही, बाकी वेळेला तुम्ही पत्रकार परिषदा घेता, त्यामध्ये तावातावाने सगळ्या समस्या ज्या आहेत किंवा सगळे प्रश्न जे आहेत त्याविषयी बोलत असता की कसं सरकार जे आहे ते वाईट काम करते, सगळं गद्दार कसे आहेत त्याच्यामध्ये, हे सगळं सांगत असता, सरकार कसं बेकायदेशीर आहे महाराष्ट्रातलं हे सांगत असता, उद्योग कसे बाहेर चाललेले आहेत हे सांगत असता. पण हेच प्रश्न जेव्हा अधिवेशनामध्ये मांडण्याची संधी असते, सभागृहात मांडण्याची संधी असते, तेव्हा मात्र तिथे कोणी बोलत नाही. तर हा जो मुद्दा आहे हा खूपच महत्त्वाचा आहे की उद्धव ठाकरे आणि त्यांचं कुटुंबीय हे सगळे लग्नाला गेले यात वावगं काही नाही, पण अधिवेशन सुरू असताना ते त्या ठिकाणी जातात आणि महाराष्ट्र जो आहे तो वाऱ्यावर सोडून दिलेला आहे. महाराष्ट्रातले एवढे प्रश्न आहेत जे त्यांना दिसत असतात नेहमी, ते सोडवण्याऐवजी, ते मांडण्याऐवजी ते तिकडे लग्नाला गेलेले आहेत.
तर हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण का अधिवेशनामध्ये भातखळकर जे आहेत ते हाच मुद्दा उपस्थित करतात की अधिवेशनामध्ये जेव्हा एखादी व्यक्ती बोलते, एखादा एक प्रश्न मांडते, समस्या मांडते, तेव्हा ते रेकॉर्डवर जातं, त्याची नोंद केली जाते आणि त्याविषयी मग मंत्री उत्तर देतात, त्याचीही नोंद केली जाते. मंत्र्यांनी त्या संदर्भात दिलेले आकडे वगैरे हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा नोंदवल्या जातात. पण पत्रकार परिषद घेताना असं काहीच होत नसतं. तेव्हा ठाकरे कुटुंबातले नेते किंवा त्यांचे प्रवक्ते हे सगळे पत्रकार परिषदांवर खुश असतात, कारण पत्रकार परिषदा घेतल्या की समोर असलेले पत्रकार काही प्रश्न विचारत नाहीत, आपल्याला फक्त त्यांना ब्रीफिंग करायचं असतं. आपण जी काय माहिती आहे, आपल्यासमोर जे काही प्रश्न आहेत, मुद्दे आहेत, ते फक्त त्यांना सांगायचे आणि त्या पद्धतीने आरोप करायचे. त्यासाठी कोणतेही पुरावे देण्याची किंवा त्या संदर्भात काही माहिती देण्याची, कागदोपत्री काही देण्याची काही गरजच नसते. फक्त आरोप करायचे असतात आणि ते पत्रकार ऐकून घेत असतात, ते दुसऱ्या दिवशी छापलं जातं किंवा दाखवलं जातं. त्यामुळे पत्रकार परिषदा ज्या असतात त्या अगदी उत्तम असतात या दृष्टीने आरोप करण्यासाठी. पण तेच आरोप जर अधिवेशनामध्ये करायचे झाले, सभागृहात करायचे झाले तर मात्र समस्या निर्माण होते, कारण ते सगळं नोंदवलं जाणार असतं. तिथे काय खोटं बोलून चालत नाही किंवा खोटा एखादा कागद दाखवून चालत नाही, तुम्हाला तिथे पुरावे दाखवावे लागतात. तर त्या दृष्टीने ठाकरे कुटुंबातले उद्धव ठाकरे असोत, आदित्य ठाकरे असोत किंवा इतर प्रवक्ते असोत त्यांच्या गटाचे, हे सगळे पत्रकार परिषदा घेण्याकडे त्यांचा कल असलेला दिसून येतो. आणि म्हणूनच हा मुद्दा एक त्यातला महत्त्वाचा आहे की एकीकडे अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनाचा अजून महत्त्वाचे सगळे त्यातले मुद्दे जे आहेत त्याची चर्चा चालू आहे, अशा वेळेला ठाकरे कुटुंबीय तिथे लग्नाला कसं काय गेलं हा सवाल उपस्थित होतो. तेवढाच आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे ठाकरे कुटुंबीय जे आहेत ते नेहमीच उद्योगपतींच्या विरोधात बोलत असतात. मध्यंतरी त्यांनी अदानींच्या विरोधामध्ये मोर्चा काढला होता. धारावीचा संपूर्ण जो प्रकल्प आहे रिडेव्हलपमेंटचा तो अदानींकडे आहे, पण त्या विरोधामध्ये मोर्चा आपण काढलेलं पाहिलं ठाकरेंनी आणि जोरदार घोषणाबाजी केली. अदानींना कसा काय प्रोजेक्ट मिळाला, त्यासाठी काय टेंडर काढलं का वगैरे वगैरे अनेक प्रश्न, कसं गरिबांचं नुकसान होणार आहे, कसं त्यांना त्यांच्यावर मेहरबानी केलेली आहे अदानींवर, यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. एरवी सुद्धा उद्योगपती जे आहेत ते कसा देश विकतायत किंवा कसे सगळे प्रकल्प उद्योगपतींनाच जात आहेत हे सांगायचं. गुजरातमध्ये कसे प्रकल्प चाललेले आहेत, महाराष्ट्रातले सगळे प्रकल्प कसे गुजरातकडे वळवले जात आहेत, गुजरातमधलेच उद्योगपती जे आहेत त्यांनाच ते कसे काय मिळत आहेत, गुजरातमधलं बंदर जे आहे ते कसं काय अदानींना मिळालं, असे अनेक प्रश्न उद्योगपतींबद्दल सातत्याने ठाकरे यांच्या कुटुंबाला म्हणा किंवा त्यांच्या गटातल्या प्रवक्त्यांना, नेत्यांना पडलेले असतात. उद्योगपतींच्या सतत आपण विरोधात बोलायचं हे त्यांचं धोरण राहिलेलं आहे.
मग त्यामुळे अदानींच्या विरोधात मोर्चा निघतो. Ambani च्या घराखाली स्फोटकं ठेवली गेली त्यावेळेला सुद्धा Ambani च्या बाजूने महाविकास आघाडीचं सरकार, उद्धव ठाकरे सरकार हे बोलत नव्हतं. उलट ते स्फोटकं ठेवणारी व्यक्ती सचिन वाझे याचं समर्थन ते करत होते. सचिन वाझे का लादे नाही का अशा पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं. पण सचिन वाझे त्या ठिकाणी त्या प्रकरणात गुंतला होता, त्या ठिकाणी हत्यासुद्धा झाली होती मनसुख हिरेनची. हे सगळं प्रकरण होऊन सुद्धा Ambani ची बाजू कोणी घेताना दिसून आलं नाही. उद्धव ठाकरे जे आहेत ते त्यावेळेला Ambani च्या बाजूने दिसून आले नाहीत, अदानींच्या बाजूने ते दिसत नाहीत. त्यामुळे उद्योगपतींचा विरोध करायचा, उद्योगपतींकडे कोणताही प्रकल्प गेला की त्याला विरोध करायचा, त्यांना कुठली जमीन दिली तर त्याला विरोध करायचा, त्यांना टेंडर मिळालं की त्याला विरोध करायचा, उद्योगपतींना सतत विरोध करायचा आणि दाखवून द्यायचं की आम्ही कसे कष्टकऱ्यांचे नेते आहोत, कष्टकऱ्यांसाठीच आम्ही काहीतरी करतो आहोत, हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा. पण लग्नाला मात्र त्यांच्या जायचं, लग्नाला जायचं, त्यांच्या जेवणावळी ज्या आहेत त्या जोडायच्या, त्यांची मेजवानी जी आहे त्याचा आनंद घ्यायचा, हे मात्र करायचं. हे कोणत्या प्रकारचं तत्व आहे? एका बाजूला त्याच उद्योगपतींना झोडून काढायचं आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी आमंत्रण दिलं की त्यांच्या जेवणाच्या सोहळ्याला, लग्नाच्या सोहळ्याला, आणखी कुठल्या कुठल्या कार्यक्रमांना उपस्थित राहायचं. म्हणजे दोन्ही दगडांवर पाय ठेवायचे. हे कसं काय शक्य होऊ शकतं? हे गुजरातमध्ये उद्योग जात आहेत, गुजरातमध्ये उद्योग पळवले जात आहेत, गुजराती माणसं कशी Marathi माणसं अन्याय करतायत हे सुद्धा बोलायचं जोरजोराने. मग हे बोलत असताना आज त्याच गुजराती भाषिक Ambani च्या घरी मात्र उद्धव ठाकरे जे ते जातात, ते कसं काय शक्य होतं? आदित्य ठाकरे निवडणुकीला उभे राहतात वरळीमधनं, तेव्हा केम छो वरळी अशी हाक देतात, ती कसं काय शक्य होतं? त्यावेळेला गुजराती हवे असतात. म्हणजे इथे एक दिसून येतं की हा जो स्वार्थ आहे की आपल्या स्वार्थासाठी आपण गुजराती भाषिक जे असतील, उद्योगपती असतील, इतर सुद्धा कोणी असतील त्यांना जवळ करायचं आणि आपला स्वार्थ साधून झाला की मग मात्र टीका करायची आणि दाखवून द्यायचं की आम्ही कसे विरोधक आहोत उद्योगपतींच्या, आम्ही कसे गुजराती मराठीमध्ये Marathi भाषिकांच्या बाजूने आहोत, गुजराती भाषिकांच्या विरोधात आहोत, हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा. ते केवळ स्वार्थासाठी असतं. त्यामुळे केवळ ठाकरे कुटुंबीय जे आहेत ते स्वतःच्या फायद्यासाठी गुजराती कुटुंबियांना जवळ करतील, गुजराती उद्योगपतींना जवळ करतील, त्यांची तारीफ करतील, त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. पण त्याच गुजराती माणसाने, त्याच उद्योगपतीने, गुजराती उद्योगपतीने एखादा प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये आणला की त्याला मात्र विरोध करायला ठाकरे कुटुंबीय पहिले असतील. म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी एखादा प्रकल्प येत असेल तर त्या विरोधात ठाकरे असतात, पण त्याच उद्योगपतीने लग्नाला बोलवले की मात्र लग्नाला ते जातात.
मग नेमकी कोणती भूमिका योग्य आहे त्यांची? त्यांना फक्त स्वतःपुरतं जे असेल, स्वतःला आमंत्रण आलं, स्वतः निवडणुकीला उभं राहिलं की गुजराती माणसाची आठवण येते. आणि ज्या वेळेला महाराष्ट्राच्या हिताचा मुद्दा असतो आणि त्यात कुठेतरी गुजराती माणूस उद्योगपती असतो तेव्हा मात्र त्याला विरोध असतो. हे दुटप्पी राजकारण झालं, हेच या ठिकाणी दिसून येतं. एरवी उद्धव ठाकरेंनी त्यांच्या कुटुंबियांनी कुठल्याही गुजराती माणसाच्या असो किंवा कोणाच्याही विरोधकांच्या लग्नाला, इतर कोणत्या कार्यक्रमाला जायला काहीच हरकत नाही, पण निदान मग हा दुटप्पीपणा तरी सोडला पाहिजे. तर तो दुटप्पीपणा याच्यामध्ये दिसून येतो आणि म्हणून आम्ही हा व्हिडिओ केला. तुम्हाला विषय कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.